अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. अ, तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचं कारण काय सांगू का मित्रांनो, जर बॅकग्राऊंड आवाज तुम्हाला येत असेल तर कॉम्प्रोमाइज करा. मित्रांनो, आपले एक नवीन एपिसोड येत आहे शेतकरी पुत्र, ते लवकर शूट चालू करतोय मी आणि लवकर तुम्हाला एपिसोड तो आपल्या चॅनलला बघायला भेटतोय. आपल्याच अ, Akshay comedy vlogs ह्या यूट्यूब चॅनलला बघायला भेटतोय. लवकर ते शूटिंग मी चालू करतोय आणि लवकर तुमच्या भेटीला तो एपिसोड येतो, तर बघायला विसरू नका. एवढा चांगला एपिसोड आहे, इमोशनल, आणि त्यात त्यातमध्ये अशी स्टोरी, ती स्टोरी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि व्हिडिओ तुम्ही लवकरच बघा, लवकर ते शूट चालू होते, लवकर ते शूटिंग कंप्लीट होऊन अं, लवकर तुमच्या भेटीला तो एपिसोड येतोय, तर बघायला विसरू नका. एकदम भारी को एकदम कॉमेडी नाही पण एवढा त्यात त्यात जो काय शिकण्याजोगं आहे त्या एपिसोडमध्ये, तो बघायला विसरू नका. चला, अं, आज म्हणलं तुम्हाला अनाउन्समेंट द्यावं ब्लॉगची म्हटलं अं, आजच्या व्हिडिओमधनं. तर तुम्हाला दाखवतो आजचा आजचा ब्लॉगमध्ये बनवायचं कारण काय म्हणजे आजचा खास ब्लॉग बनवायचा आहे विशेष म्हणजे की आपला एपिसोड येतोय लगेच आपल्या चॅनेलला, मिस्टर नाही मिस्टर नाही Akshay comedy vlogs त्या चॅनेल येतोय. तर अं, गुरुवारी नाही तर शुक्रवारी, तर बघायला विसरू नका, एकदम भारी एपिसोड आहे. आणि चला, हा ब्लॉग इथं संपवतो, पुढच्या ब्लॉगमध्ये ब्लॉगमध्ये भेटतो. नमस्कार, तर बाय, जय हिंद, जय भारत.